वार्तांकन कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील महादेवी अर्थात माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी राज्य सरकार सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली यावेळी महादेवीला परत आणण्यासाठी सकारात्मक चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितले तसेच राज्य सरकारनं याचिका केल्यानंतर त्या बाजूने वनतारा प्रशासन असेल असंही आश्वासन त्यांनी दिल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं त्यांच्याशी मी चर्चा केली त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायचा सा ची कुठली इच्छा नाही आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आपण आम्ही हे सगळं केलंय मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी त्याला तिथेच आपल्या कोल्हापूरमध्ये मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचं काही आदेश आपल्याला दिला जो कोर्ट देईल असं आम्हाला वाटत आहे तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे ते सगळं ते करून द्याला देखील तयार आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा